मंडळी नमस्कार. मंडळी, राज्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी TribhashaSutra असावं का नसावं यासाठी आता म्हणे जनतेची मतं मागवून घेणार आहेत. विषय बराच चर्चेत आला, मधल्या काळामध्ये खूप गाजला, त्यानिमित्ताने ठाकरे बंधू एकत्र आले आणि मग आता राज्य सरकारनी डॉक्टर नरेंद्र जाधव जे रिझर्व्ह बँकेचे माजी उपगव्हर्नर होते त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे आणि ही समिती आता राज्यामध्ये TribhashaSutra असावं की नसावं आणि राष्ट्रीय धोरणामध्ये म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये ज्या गोष्टीचा उल्लेखच नाही तीन त्रिभाषा सूत्राचा, त्या गोष्टीचा म त्याचा रेफरन्स देऊन किंवा त्याचा संदर्भ देऊन आता हे TribhashaSutra असावं का नसावं या संदर्भामध्ये निर्णय घेणार आहे किंवा आपला अहवाल सादर करणार आहे. आता नरेंद्र जाधव यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काय सांगितलं की आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत, जनतेला एक आभासी पद्धतीने संपर्क साधणार आहोत. म्हणजे काय, तर सगळ्यांना वेबवरती म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आपापली मतं जी आहे ती मांड मांडण्यासाठी आवाहन करणार आहोत. राज्यामध्ये TribhashaSutra पहिलीपासून, म्हणजे याचा अर्थ काय, पहिलीपासून मराठी तर आहेच, म्हणजे मराठी असणं हा इतका मोठा विषय नाही आहे. दुसरी भाषा जी आहे ती इंग्रजी लागू करण्याचा निर्णय यापूर्वीच झालेला आहे, म्हणजे दोन भाषा मुलांना पहिलीपासून शिकाव्याच लागतात. आता तिसरी भाषा म्हणजे हिंदी शिकावी लागणार अशा पद्धतीचा निर्णय, तुघलकी निर्णय, मनमानी निर्णय राज्य सरकारने परस्पर घेऊन टाकला. मग त्याच्यावरती बरंच भवती न भवती झालं, बराच आरडाओरड झाला, बराच गदारोळ झाला, विरोधकांनी तर टीका केलीच, पण सरकारमधल्या लोकांनी देखील म्हणजे सरकारचे जे समर्थक आहेत अशा लोकांनी देखील टीका केली. भाषेशी संबंधित असलेल्या अनेक तज्ज्ञांनी या विषयावरती टीका केली. बाल मानसोपचार तज्ज्ञ ज्याला म्हणतात, बा म्हणजे लहान मुलांचं मानसोपचार ज्यांना समजतं अशा पद्धतीच्या लोकांनी देखील या विषयावरती टीका केली. मग हा विषय जो आत्ता निर्णय घेतला आहे सरकार किंवा ही काय समिती जे निर्णय घेते, हे आधी घेऊ शकत नव्हते का? आधीही घेऊ शकत होते, लोकांची मतं आधीही जाणून घेऊ शकत होते. मात्र त्यावेळेला त्यांनी कोणाशीही सल्लामसलत केली नाही, मार्गदर्शन घेतलं नाही, चर्चा केली नाही आणि तो निर्णय परस्पर जाहीर करून टाकला. या निमित्ताने राजकारण भरपूर झालं, त्या त्या निमित्ताने ठाकरे बंधू देखील एकत्र आले. ते एकत्रित आहेत नाही आहेत हा मुद्दा आत्ताच्या घडीला गौण आहे, परंतु मराठी भाषा च्या संदर्भामध्ये किंवा एकंदरीत लहान मुलांना कुठचाही निर्णय लागू करण्याच्या संदर्भामध्ये आणि ते सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये लागू करण्याच्या संदर्भामध्ये सरकारनी गांभीर्यपूर्वक विचार करणं आवश्यक होतं. अनेक मतमतांतरांचा विचार करणं आवश्यक होतं आणि मग ही सगळी मतमतांतरं जाणून घेऊन, प्रत्येकाचा सल्ला घेऊन किंवा जे तज्ज्ञ किमान आहेत त्यांचा सल्ला घेऊन हे करणं आवश्यक होतं. आत्ताच्या घडीला ते त्यांनी करायचं ठरवलेलं आहे. फार चांगली गोष्ट आहे, आपण त्या गोष्टीचं स्वागतच करूया.